अकोल्यात केंद्रीय राज्यमंत्री जाधव यांचा रुग्णालय दौरा, केंद्राच्या योजनांची दिली माहिती. उत्तम उपचार सेवा मिळणे हा प्रत्येक गरजू नागरिकांचा मूलभूत हक्क असून केंद्र शासन गरजूंना मोफत व दर्जेदार आरोग्य सुविधा देण्यासाठी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिनांक एक जुलै रोजी दुपारी तीन वाजता केले. ते शहरातील रामदास पेठेतील Smile Super Speciality Neonatal and Paediatric हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी न्यायमूर्ती अतुल चांदूरकर, खासदार अनुप धोत्रे, डॉक्टर नानासाहेब चौधरी, डॉक्टर दिलीप लोटे आदी उपस्थित होते. राज्यमंत्री जाधव यांनी डॉक्टर हेडगेवार रुग्णालय, मानव समित्र हॉस्पिटल व शुक्ल चिल्ड्रेन हॉस्पिटल यांना भेट देत सुविधांची पाहणी केली. त्यांनी आयुष्यमान भारत यासह केंद्र शासनाच्या आरोग्य योजनांची माहिती दिली. कोणताही गरीब रुग्ण उपचारापासून वंचित राहू नये यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असे ते म्हणाले. रुग्णालय प्रशासनाकडून नवे उपक्रम व यंत्रणांची माहितीही घेतली. रुग्णसेवेचा वसा घेऊन कार्य करणाऱ्या संस्थांना त्यांनी शुभेच्छा दिल्या.